नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे आपण भेटतोच वेगवेगळ्या विषयांवर बोलायला, पण आज जरा अ, थोडं वेगळं आहे.
हो ना?
आज एका अगदी नवीन स्वतंत्र अशा उपक्रमाची घोषणा करायची आहे.
अच्छा.
याचं नाव आहे कोकण गप्पा.
अरे वा, कोकण गप्पा म्हणजे नावावरूनच कल्पना येतेय.
अगदी.
ही एक म्हणजे नवी मालिका असणार आहे जी पूर्णपणे कोकणच्या, काय म्हणतात त्याला, अद्भुत आणि समृद्ध संस्कृतीला वाहिलेली असेल.
बरोबर.
कोकण म्हटलं की तो सुंदर निसर्ग तर डोळ्यासमोर येतोच, पण त्या पलीकडेही खूप काही आहे.
हो, नक्कीच.
तिथली माणसं, त्यांच्या कथा, त्यांच्या श्रद्धा, परंपरा, म्हणजे याचा एक मोठा ठेवा आहे तिथे, जो आपण उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आणि नेमका हाच आपला उद्देश आहे की नाही?
अगदी.
कोकणच्या लोककथा आहेत, पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या समजुती, श्रद्धा, अम, काही अंधश्रद्धा पण असतील.
हो, असू शकतात.
आणि तिथला तो सगळा सांस्कृतिक वारसा, यावर एकदम मनमोकळ्या रंजक गप्पा मारायच्या आहेत, गोष्टी सांगायच्या आहेत.
हम्म म्हणजे थोडक्यात कोकणच्या अंतरंगात शिरायचे आपल्याला.
बरोबर, कारण त्या मातीतच कथा आहेत असं वाटतं.
खरंय, अनेक रहस्य, अनुभव त्यात दडलेले आहेत. आपण सुरुवात कुठून करू शकतो, म्हणजे विचार केला तर?
स्थानिक देवदेवता
हा, उत्तम विषय तो.
आणि त्यांची रहस्य. म्हणजे प्रत्येक गावची वेगळी ग्रामदेवता असते, त्यांचे मानकरी वेगळे असतात, त्या मूर्ती किंवा त्या जागेमागे असलेल्या अद्भुत कथा.
हो हो.
उदाहरणार्थ, काही विशिष्ट ग्रामदेवतांचे वर्षातून एकदाच होणारे एकदम गूढ विधी असतात.
अच्छा.
हो, आणि त्यामागची कारणं पिढ्यानपिढ्या जपली गेलेली आहेत, त्यावर बोलता येईल.
आणि या देवतांइतकंच महत्त्व तिकडे निसर्गाला पण दिलं जातं ना?
अगदी, निसर्गातील शक्तींना दिलेलं स्थान.
हां.
जसे की ते ग्रहण लागल्यावर पाळले जाणारे नियम.
हो, विशिष्ट नियम असतात, किंवा कोकणात आजही काही ठिकाणी सूर्य आणि चंद्राची पूजा दिसते.
खरंय, यामागे पण काहीतरी रंजक समजुती असणार नक्कीच.
आणि त्याला जोडून दुसरा विचार येतो तो म्हणजे रोगराईच्या देवता.
अरे बापरे.
हो.
आणि भूताटकीच्या गोष्टी, हा तर कोकणचा एकदम खास विषय वाटतो.
नक्कीच. म्हणजे पूर्वी साथीचे आजार आले की कसं विशिष्ट देवतांना पूजलं जायचं, कोणते पारंपरिक उपाय केले जायचे.
हम्म.
आणि हो, भूतांचे प्रकार, समंध, मुंजा, खवीस ही नावं अनेकांनी ऐकली असतील.
हो हो, ऐकली आहेत, पण त्याबद्दल जास्त माहिती नसते.
तेच तर. म्हणजे विचार करा, मुंजा नेमका कुठे राहतो असं म्हणतात, पिंपळावर की कुठे?
अच्छा.
किंवा समंध म्हणजे नक्की काय, या अशा गूढ संकल्पनांवर पण बोलूया.
म्हणजे भीतीदायक गोष्टींबरोबरच कोकणात निसर्गाप्रती भक्ती पण दिसते.
बरोबर. वृक्षपूजा आणि सर्पपूजा याचं उत्तम उदाहरण आहे.
देवराईचं महत्त्व काय आहे? म्हणजे तो जंगलाचा एक भाग असतो ना, देवासाठी राखीव?
अगदी. देवासाठी समर्पित केलेला संरक्षित भाग, त्याचं महत्त्व खूप मोठं आहे.
किंवा नागपंचमीला नागाची पूजा का करतात, त्यामागे काय श्रद्धा आहेत.
आणि या सगळ्यासोबत कोकणी माणसाच्या रोजच्या जगण्यातल्या चालीरीती, त्या कशा विसरता येतील?
नाहीच.
म्हणजे शेतीच्या कामांशी जोडलेले खास विधी असतील.
होळी किंवा शिमग्यासारखे सण, काय जल्लोष असतो.
हो ना, आणि अगदी साधे नवस बोलणं आणि फेडणं या सगळ्यांमधनं कोकणी संस्कृतीचं एक वेगळंच दर्शन घडतं.
अगदी खरंय.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर काय काय असणार आहे कोकण गप्पांमध्ये, तर अंगावर काटा आणणाऱ्या भूतांच्या कथा पासून ते पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या दंतकथांपर्यंत, रंगांची उधळण करणारे सण आणि समुद्राच्या आणि तिथल्या माणसांच्या गप्पा, म्हणजे बरंच काही असेल.
हम्म बरोबर. आणि ही तर फक्त काही विषयांची झलक झाली, नाही का?
हो, अगदी.
कोकणचा सांस्कृतिक पट खूप मोठा आहे, बहुरंगी आहे. आपण तो हळूहळू एक एक पदर उलगडत जाणार आहोत.
मस्तच.
आमचा प्रयत्न आहे की कोकणच्या आत्म्याशी जोडलं जावं आणि ती कथा सांगण्याची जी मजा आहे ना, ती अनुभवावी.
हम्म नक्कीच. तर मंडळी, कोकणच्या या अनोख्या विश्वात डोकावण्यासाठी, तिथल्या संस्कृतीबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आणि या रंजक प्रवासात आमच्यासोबत सामील होण्यासाठी कोकण गप्पाला नक्की सबस्क्राईब करा.
हो, तुमच्या पाठिंब्यानेच हा उपक्रम पुढे जाईल.
लवकरच भेटूया कोकण गप्पांच्या पहिल्या खऱ्या खुऱ्या भागात.